तर जर का तुम्ही आता त्यांच्याच गावामध्ये गेलात तर कोणती वॉटर स्कीम नाही आहे. इथं गोष्ट हास्यास्पद आहे. वन संरक्षण ते जर का करणार असतील तर त्यांनी काय काय गोष्टी केल्यात या लोकांना माहिती आहेत.
नमस्कार. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची रणधुमाळी सध्या सुरू आहे. प्रचार करताना उमेदवार लोकांच्या गाठीभेटी घेत आहेत. घरोघरी प्रचार केला जातोय आणि मतदारांना आवाहन केलं जाते. खालापूर तालुक्यात सुद्धा सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचा प्रचार जोरदारपणे सुरू आहे. तालुक्यातील खानाव पंचायत समितीचा गण सध्या चर्चेत आहे. या गणातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खालापूर तालुका कार्याध्यक्ष भूषण पाटील निवडणुकीच्या रिंगणात आहेत. विशेष म्हणजे या गणाची चर्चा अशासाठी आहे की त्यांची जी लढत आहे ते रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आणि शिवसेनेचे नेते भाई शिंदे यांच्यासमोर आहे. भाई शिंदे यांच्यासारखा तगडा उमेदवार समोर असल्यानं या मतदारसंघाकडे तालुक्याचं आणि जिल्ह्याचं लक्ष आहे. भूषण पाटील यांनी गेली काही दिवस या मतदारसंघात तयारी केली होती आणि त्यामुळेच त्यांचा आत्मविश्वास मोठा आहे. मतदार आपल्याला स्वीकारतील, संधी देतील, एक तरुण कार्यकर्ता म्हणून आपल्याला या गणातून निवडून देतील असा विश्वास भूषण पाटील यांच्याकडून व्यक्त केला जातोय. भूषण पाटील सुद्धा गेली काही दिवस प्रचार करतायत. प्रचार म्हणजे निवडणूक जाहीर झाल्याच्या पूर्वी पासून त्यांचं काम सुरू आहे. वेगवेगळ्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत, परंतु आता प्रचार सुरू आहे. प्रचारात लोकांचा त्यांना प्रतिसाद कसा मिळतोय, लोक कशा पद्धतीने त्यांना स्वीकारत आहेत आणि लोकांनी संधी दिल्यानंतर त्यांच्या मनात काय कल्पना आहेत किंवा कशा पद्धतीने या भागाचा विकास करण्यासाठी त्यांचं नियोजन असणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला जाणून घ्यायची आहेत आणि त्यासाठी आज आपण भूषण पाटील यांच्याशी संवाद साधणार आहोत. भूषणराव, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
प्रचार सुरू आहे. खरं तर तुम्ही गेली काही दिवस म्हणजे आपण काही महिने म्हणूयात काम करताय या मतदारसंघामध्ये. आता प्रचार करताय, कशा भावना आहेत, लोकांचा प्रतिसाद नेमका कसा मिळतोय?
लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. मी असेन, मी भूषण सूर्यकांत पाटील, त्याचप्रमाणे सौभाग्यवती श्रद्धा अंकित साखरे हे दोन्ही उमेदवार प्रत्येक घरोघरी जाऊन आम्हाला ऑप्शन होत आहे आणि लोक आम्हाला आवर्जून सांगतायत की नाही, आता बास झालं, यंदा फक्त आम्ही तुम्हालाच मत देणार. त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे प्रौढांचा आशीर्वाद आहे, त्याचप्रमाणे युवक आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून या मतदारसंघातना तुम्हाला फिरताना दिसतील.
अशी एक वेगळ्या प्रकारची घोषणा तुमच्याकडून म्हणजे तुमच्या सोबत फिरतात जे कार्यकर्ते त्यांच्याकडून ऐकायला मिळते, यंदा बोटाला शाई म्हणजे बोटाला शाई आणि यंदा भूषणभाई, कशी संकल्पना, म्हणजे ही घोषणा नेमकी आली कशी आणि जी काय ती घोषणा आहे ती सत्यात उतरेल असं वाटतंय का?
नक्कीच, कारण या मतदारसंघामध्ये वेळोवेळी ज्यांना भरभरून लोकांनी मतं दिली त्यांनी मात्र या मतदारसंघावरती जो आतकरगावचा आताचा मतदारसंघ आहे, जो आधीचा सासगाव गट होता, तर त्याच्यामध्ये त्यांचं दुर्लक्ष झालेलं संपूर्णपणे दिसत होतं. 5 वर्ष आणि त्याच्यानंतर बसलेलं 4 वर्षाचं प्रशासन, असा प्रदीर्घ काळ हा लोटल्यानंतर जनता मात्र विकासाविना वंचित राहिली आणि हा प्रदीर्घ काळानंतर तेव्हाच आम्ही सातत्याने लोकांच्या संपर्कात राहत आलो आणि लोकांनी आम्हाला सांगितलं नाही आता आपल्याला बदल करावा लागेल आणि त्याच अनुषंगाने आम्ही त्यांच्याच पाठिंब्याने, त्यांच्या ऊर्जेने आम्ही काम करायला सुरुवात केली आणि आता इथपर्यंत आम्ही येऊन पोचलो आहोत. नक्कीच लोक आम्हाला संधी देतील.
भूषणराव, <clears throat> तुम्हाला असं वाटतंय का की ही लढाई सोपी आहे? त्याचं कारण असं आहे की ज्यांच्यासाठी तुम्ही कार्यकर्ता म्हणून मागच्या वेळेस काम केलं होतं ते नरेश पाटील, ज्यांच्या विरोधात तुम्ही काम केलं होतं ते भाई शिंदे, दोघे एकत्र झालेत, एक मोठी ताकद आहे. त्यानंतर अनेक नावं आपल्याला या मतदारसंघात घेतली येतील, अगदी उल्हास बुरकेंपासून विजय पाटील असतील, HR Patil असतील, अशी बरीच नावं आहेत. एक तगड्या नेत्यांची फौज समोर आहे आणि तुम्ही सगळे तरुण कार्यकर्ते आहात. काय वाटतं, लढाई सोपी आहे का?
नाही, लढाई नक्कीच सोपी नाही. पराभव तुमचा हा कधी पण मनामध्ये जर का झाला तर तुम्ही रानामध्ये उतरू शकत नाही, पण तुमचं मन जर का खंबीर असेल तर तुम्ही रण नक्कीच गाजवता. तर अंकित शेठ साखरे असतील, मी असेन, आमचे मन खंबीर आहे आणि आम्ही त्याच जनतेच्या विश्वासावरती ही लढाई लढत आहोत. मायबाप जनता ही नक्कीच आम्हाला या निवडणुकीमध्ये आशीर्वाद देईल आणि येणाऱ्या 5 तारखेला भरभरून मतदान करून आम्हाला विजय करतील.
या मतदारसंघाचा जर आपण विचार केला, म्हणजे स्पेशली जर का खानाव गाणाचा विचार केला तर अनेक गावांमध्ये आजही पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. ज्या योजना सुरू होत्या म्हणजे त्या पेयजल योजना असतील, केंद्र सरकारच्या माध्यमातून असतील, राज्य सरकारच्या माध्यमातून, त्या अर्धवट आहेत. तर त्या कामांना कशा पद्धतीने गती दिली जाईल आणि महिलांच्या डोक्यावरचा हंडा नक्की कधी उतरेल?
राजकारण हे कधी पण मी बघितलंय तर पाण्यावरूनच होत असतं. आता ज्यांनी मोठ्या मोठ्या वल्गना केलेल्या आहेत त्यांच्या काही बाईट्स बघितल्या की आम्ही अशा स्कीम आणल्यात की लोक आतापर्यंत अजूनपर्यंत पाणी पितात. पण मधला जर का तुम्ही काळ बघितला तर ते एक निवडणूक हारले होते. त्याच्यानंतर स्वतःची ग्रामपंचायत आम्ही नागेश्वर परिवर्तन विकास आघाडी स्थापन केली आणि त्या माध्यमातून सुद्धा आम्हाला लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि ग्रामपंचायतसुद्धा आमच्या खानाव ग्रामपंचायत हातामध्ये दिलेली आहे, तर त्यांना कोणी हरूच शकत नाही. हा जो त्यांना मी म्हणेन की अभिमान होता, तो अभिमान मोडून काढण्याचं काम सर्व जनतेने केलेलं आहे. आणि जेव्हा तुम्हाला जनता सांगत असते की नाही, या माणसाला आम्ही भरभरून दिलं पण यांनी खरोखर काहीच केलं नाही, त्या दृष्टिकोनातून तुम्ही निवडणुकीला सामोरा जात असता आणि मग तुमचा विजय हा मला असं वाटते निश्चितच असतो.
नाही, आता जसा पाण्याचा प्रश्न आहे तसा रोजगाराचा सुद्धा प्रश्न आहे. आपल्या भागात मोठ्या प्रमाणात कारखाने आहेत, परंतु आजही अनेक कारखान्यांमध्ये स्थानिकांना घेतलं जात नाही, स्थानिकांना रोजगार दिला जात नाही. म्हणजे रोजगार म्हणजे केवळ नोकरीच नाही, वेगवेगळ्या पद्धतीचे व्यवसाय असतील, तर त्यासाठी आपल्याकडून काय प्रयत्न होतील?
आता कसं आहे माहिती आहे का, जेव्हा तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये ठेके घेता तेव्हा तुम्हाला कंपनीच्या मालकाच्या बाजूने झुकावं लागतं, तेव्हा तुम्हाला रोजगार देताना मालक बोलेल तसं ही संकल्पना तुम्हाला राबवावी लागते. आता मी आणि अंकित शेठ साखरे असतील या दोघांबद्दल तुम्ही जर का बघाल तर आमचा कोणत्याही कंपनीमध्ये असं कोणता कॉन्ट्रॅक्ट नाही, कोणत्या कंपनीशी आम्ही लागेबंदे नाही होत. आता नारंगीचा जो इन्सिडेंट झाला त्याच्यामध्ये आग लागली होती, पण आम्ही आमच्या नारंगीच्या ग्रामस्थांच्या बाजूने ठाम उभे राहिलो आणि त्यांना आम्ही आश्वासित केलं की जोपर्यंत हा म्हणजे जो सेफ्टीचे जेवढे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह होणार नाहीत, सोडवले जाणार नाहीत, तोपर्यंत आम्ही ही कंपनी चालू होऊन देणार नाही. आणि तसं आम्ही लेखी घेतलं. आम्ही कंपनीच्या आत नाही गेलो, आम्ही जनतेच्या बरोबर तिथं खांद्याला खांदा लावून बाहेर उभे राहिलो. आम्ही गुप्तगू करायला कधी कोणाशी ते पुढून एक आणि मागून दुसरं हे आमचं काहीच नाही, जे आहे ते आमचं समोर आहे आणि ते सगळे जनतेला माहिती आहे.
भूषणराव, दुसरा एक मुद्दा मोठा आहे म्हणजे तुमच्या मतदारसंघाचा विचार करा, रस्त्यांचे जे प्रश्न आहेत, अंतर्गत जे रस्ते आहेत, म्हणजे अगदी डोणोतपासून तुमच्या खानावकडे जाणारा रस्ता असेल, अगदी आतला गोठिवली स्वाली त्या भागातले काही रस्ते असतील, अत्यंत आता आपण जांभिवली तो सुद्धा अंतर्गत रस्ता खराबच आहे. हे रस्त्यांचे जे प्रश्न आहेत यासाठी निधी उपलब्ध करण्याची खूप गरज आहे. दुरावस्था झालेली रस्त्यांची, तर त्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न केले जातील? तर राज्यात तुम्ही सत्तेत आहात, आदितीताई मंत्री आहेत, तटकरे साहेबांचा तुम्हाला आशीर्वाद आहे, तर कशा पद्धतीने हा सगळा प्रश्न सुटेल आणि हे निधी कशा पद्धतीने आणला जाईल?
मी जास्त वेळ तर सांगत नाही, पण आता जर तुम्ही जर का मेरकुटवाडीचा डोनोचा रस्ता बघितला तर त्याची अवस्था खरोखर दयनीय आहे. म्हणजे माननीय श्री सुरेशभाऊ लाड साहेब हे आमदार होते, सगळ्या जनतेला माहिती आहे की एवढा रस्ता खराब हा कधीच बघायला मिळाला नाही. पण गेल्या या वर्षात आम्ही फक्त उद्घाटनाच्या पाट्या बघतो, पण विकास कुठं आम्हाला झालेला दिसत नाही. जास्त कशाला, ही खरी गोष्ट आहे. जी अंतर्गत जे 36 मध्ये आहे, दहागाव करबेडी विभागातली सर्व जनता आहे ती तुम्हाला सांगेल की हा रस्ता एवढे वर्ष रखडलेला आहे की नुसती उद्घाटनाची पाटी लागली, एवढ्या करोडचा निधी हे पण तिथं पाटी आज लागलेली, तुम्ही कधी जाऊन बघा, पण रस्ता कधी झालेला नाहीये. पण या रस्त्याची जर का आपल्याला सुधारणा करायची असेल तर तुम्ही प्रथम आम्हाला भरभरून मतदान द्या. येत्या 5 तारखेला तुम्ही घरातून बाहेर निघा, आपल्याला बदल घडवायचा आहे आणि जास्तीत जास्त मतदान तुम्ही सौ श्रद्धा अंकित साखरे आणि मी स्वतः भूषण सूर्यकांत पाटील, आम्हाला दोघांना आमची निशाणी घड्याळ आहे, आम्हाला दोघांना तुम्ही भरभरून मतदान द्या. पाण्याचे प्रश्न असतील, विजेचे प्रश्न असतील, तुमचे रस्त्याचे प्रश्न असतील, हे सर्व प्रश्न आम्ही सोडवण्याचा परिपूर्ण प्रयत्न करू.
भूषणराव, ठाकरे गट सोबत आल्याचा कितपत फायदा होईल? कारण आपण जर कर्जतचा विचार केला तर कर्जत नगरपालिकेत तब्बल 4,750 मतांनी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार निवडून आला होता. खोपोलीत थोडासा निसळता आपल्याला पराभव बघावा लागला, परंतु ग्रामीण भागात ठाकरे गटाची चांगली आणि मोठी ताकद आहे. कितपत फायदा होईल असं वाटतंय?
ठाकरे गट आल्यामुळे नक्कीच आमची ताकद ही 50-50% वाढलेली, म्हणजे तुल्यबळ असा पक्ष हा आमच्याबरोबर इथं आलेला आहे. परिवर्तन विकास आघाडी ज्याप्रमाणे कर्जतमध्ये झाले, तुम्ही बोलल्याप्रमाणे भरभरून लोकांनी मतदान दिलं, त्याचप्रमाणे जर का गेल्या विधानसभाचा तुम्ही जर का निकाल बघितला तर त्याच्याच आमच्याच बरोबरीला ठाकरे गटची इथं मतदान राहिलेलं आहे. आणि ते जर का तुम्ही ठाकरे गटांचं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मतदान जर का तुम्ही प्लस केलं तर नक्कीच आम्ही 70 ते 80% आता इथं पोचून आमची ताकद ही दुप्पट पद्धतीने वाढलेली आहे, तर निश्चितच मी इथं व्यक्त करेन.
या मतदारसंघात म्हणजे आपण जर तालुक्याचा विचार केला तर अंकित साखरे असतील, भूषण पाटील असतील, एक राष्ट्रवादीचे खंदे कार्यकर्ते किंवा अगदी प्रामाणिकपणे, म्हणजे तुम्हाला अनेक ऑफर्स आले असतील, दबाव झाला असेल, वेगवेगळे फंडे तुमच्या विरोधात वापरले असतील, विधानसभेला असतील किंवा अन्य काही ठिकाणी असतील, पण तुम्ही कशाही कोणत्याही दबावाला बळी पडला नाहीत. आणि आज तुम्ही दोघेही उमेदवार आहात, म्हणजे अंकित साखरे यांच्या पत्नी निवडणूक लढताय आणि तुम्ही स्वतः लढताय. विद्यमान आमदार मोठी ताकद या मतदारसंघात लावताना दिसत आहेत. कुठल्याही परिस्थितीत भूषण पाटील निवडून आले नाही पाहिजेत, श्रद्धा साखरे निवडून आले नाही पाहिजेत. काय वाटतं, काय त्यांनी जरी ताकद लावली तरी लोकांवरती किती परिणाम होईल असं वाटतंय?
नाही, ते करतायत ते मला असं वाटते राजकारण आहे. राजकारण हे त्यांच्या पद्धतीने ते चांगल्या पद्धतीने करत असतात. कारण तुम्ही बघाल तर मागच्या इलेक्शनला विधानसभेच्या श्री सुधाकर भाऊ घारे यांच्या बरोबरीचे 2 डमी उमेदवार त्यांनी उभे केले.
आणि तुम्ही लोकांची कामं न करता, समाज उपयोगी कामं न करता, फक्त जवळ राजकारण आला तर फक्त राजकारण करण्याचाच तुम्ही जर का प्रयत्न कराल तर मग जनतेचे प्रश्न कसे काय सोडवले जाणार? तुम्ही जर का डमी उमेदवार कराल तर त्यांना इथं आणणे, त्यांना येऊन इथं पोचणे या गोष्टी तुमच्याकडनं होत असतील आणि कायमच समाज उपयोगी कामं न करता, लोक हिताची कामं न करता फक्त राजकीय भांडवल करून मग कशी मतं आपल्या पारड्यात पाडता येतील. आता माझ्याबद्दल पण तेच चाललंय. माझे भाऊ असतील माननीय श्री शांताराम पाटील, त्यांना उगाचच त्यांनी म्हणजे चढवण्याचं काम केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपली मतं कशी वाढतील आणि तुमची मते कशी कमी होतील त्यांच्यावरती त्यांचा जोर जातो. पण जनता सुज्ञ आहे. आताचा काळ हा मोबाईलचा काळ आहे, त्याच्यावरती तुम्हाला निशाणी वगैरे लगेच समजली जाते. त्याच्यामुळं मला पूर्ण आत्मविश्वास आहे, या जरी गोष्टी ते करत असेल तर लोकांना आता विकास हवा आहे. जो खुंटलेला विकास आहे आणि जे कंपन्यांमध्ये असलेले कॉन्ट्रॅक्ट सिस्टम असेल, कंपन्यांमध्ये असलेली जी दादागिरी आहे ती मला असं वाटतंय संपवण्याचं काम ही जनता यावेळी नक्कीच करेल.
या मतदारसंघातून तुम्ही निवडणूक लढवत आहे, तुमच्यासोबत श्रद्धा साखरे निवडणुकीला उभे आहेत. 5 तारखेला मतदान आहे, काय आवाहन कराल खानाव पंचायत समिती गणातील सर्व मतदार बंधू भगिनींना?
सौभाग्यवती श्रद्धा अंकित साखरे या मागील टर्मला सभापती राहिलेले आहेत खालापूर तालुक्याच्या. त्यांना निश्चितच दांडगा अनुभव आहे, त्यांनी काम केलेलं आहे, प्रशासनावरती त्यांचा चांगल्या पद्धतीने वचक आहे. मी पण खालापूर तालुका राष्ट्रवादीचा कार्याध्यक्ष म्हणून काम बघितलेलं आहे. माननीय श्री विजयभाऊ पाटील असतील, नरेशदादा पाटील असतील, त्याचप्रमाणे सुधाकरभाऊ घारे असतील, सुरेशभाऊ लाड असतील, हे सगळे राष्ट्रवादीमध्ये असलेली जी मंडळी असतील त्यांच्याबरोबर मी प्रत्येक निवडणुकीला इथं सामोरं जाताना पूर्ण 36 विभाग असेल, 10 गाव करमेळे असेल, या विभागामध्ये मी त्यांचं प्रतिनिधित्व म्हणून काम बघितलेलं आहे. माझी नाळ या जनतेशी घट्ट जोडलेली आहे. जरी त्यांचं इक्वेशन पैशावरून असेल, पैशाचं राजकारण ते करत असतील आणि कोणती गट, कोणतं समाज हे त्यांना फोडण्याचं काम हे उत्तम पद्धतीने करू शकतात असा त्यांना विरोधकांना आत्मविश्वास आहे. त्या पद्धतीने ते या निवडणुकीमध्ये उतरलेले दिसत आहेत, मला तरी असं वाटतं. पण विकासाचा मुद्दा घेऊन ते कोणत्या पद्धतीने मला बोलताना दिसत नाहीत. त्यांच्या ज्या वल्गना आहेत कायमच्याच की आम्ही वॉटर स्कीम आणल्यावर 2007ला त्यांची निवडणूक झाली, माझे विरोधक आहेत ते, त्यांनी म्हणता मी ज्या वॉटर स्कीम आणल्या त्यांचं पाणी अजून लोक पित आहेत. तर जर का तुम्ही आता त्यांच्याच गावामध्ये गेलात तर कोणती वॉटर स्कीम नाही आहे. त्यांच्या गावामध्ये प्रत्येकाची स्वतंत्र बोरिंग आहे, त्या बोरिंगचंच पाणी तिथला प्रत्येक नागरिक पितोय. जर का तुम्ही बघितलं तर टाक्या आहेत, पण त्यांना कनेक्शन मात्र कोणता नाही आहे. त्या टाक्या या सुक्या आहेत, अजिबात कोणत्या प्रकारचं बोरिंगचा पाईपची योजना, पाईपलाईनची योजना तिथपर्यंत पोहोचलेली नाही. स्वच्छ पाण्याचं तर सोडूनच द्या, पण जे वापराचं पाणी आहे तेच मुळात नसेल तर त्या स्वच्छ पाण्याची ज्या वल्गना करतायत त्या मात्र अतिशय खोट्या आहेत. मी त्यांचा कोटेसाहेब एक जाहीरनामा वाचला, त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलंय की मी वन संरक्षण करेन. तर अख्ख्या जनतेला छत्तीसशेमध्ये माहिती आहे आणि अख्ख्या दहागाव करमिळ्याला माहिती आहे. ही तर गोष्ट हास्यास्पद आहे. वन संरक्षण ते जर का करणार असतील तर त्यांनी काय काय गोष्टी केल्यात या लोकांना माहिती आहेत. एवढं मी मात्र निश्चितच या मार्गातून तुम्हाला सांगेन.
तर हे होते भूषण पाटील, जे खानाव पंचायत समिती गणातून निवडणूक लढतायत. अत्यंत त्यांचं वक्तृत्व अत्यंत चांगलं आहे, मुद्देसूद बोलतात, अभ्यास चांगला आहे, त्यामुळं लोकांनी संधी दिली तर लोकांचे प्रश्न ते निश्चितपणे पंचायत समितीमध्ये मांडतील. आणि ज्या काही समस्या आहेत, कारण जी निवडणूक झाली होती त्यानंतर मोठा कालावधी होता आणि प्रशासकाच्या हातात कारभार होता, त्यामुळं जो काही मधल्या काळातला गॅप आहे तो गॅप भरून काढण्याचा ते निश्चितपणे प्रयत्न करतील. 5 तारखेला या भागातील मतदार आपला मतदानाचा हक्क बजावतील. भूषण पाटील यांना विश्वास आहे की मतदार आपल्याला संधी देतील आणि संधी दिल्यानंतर जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्याचा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करू असा दावा त्यांनी केला आहे. भूषण पाटील, तुम्हाला आमच्याकडून शुभेच्छा आहेत. निवडणूक 5 तारखेला होते, मतदार जास्तीत जास्त तुमच्यासोबत राहतील असा विश्वास व्यक्त करतानाच शुभेच्छा देऊन आपण या ठिकाणी थांबूयात.